नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज सर्वांना माझा प्रथम जय भीम जय शिवरा मी रोहन भास्कर मोरे माझी आज भारतीय जनता पार्टीमध्ये वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली एक माझ्यावर विशाल भाऊ यांनी विश्वास ठेवून मला जे पक्षामध्ये जे संधी दिली त्या संधीला मी कधीही दागा लावू देणार नाही मी गोरगरिबाची सेवा करेल तेवढं माझ्या हातात होईल मी गावासाठी किंवा माझ्या वार्डासाठी वार किंवा विशाल भाऊ यांच्या नेतृत्वाखाली जेवढं माझ्याकडून पक्षासाठी करता येईल मी तेवढं करेल व साहेबांनी जे आमच्यावर जे कार्यक्रमाला उपस्थित राहून जी शोभा वाढवली याबद्दल मी साहेबाचे मी एक आभार व्यक्त करतो आणि विशाल भाऊचे खास करून विशाल भाऊने आम्हाला जो प्रतिसाद दिला तिचा तर मी अत्यंत आनंद आहे आणि भाऊचं एक म्हणजे मी सत्कारही करणार आहेत पण माझ्याकडून जेवढं कौतुकाने मी भाऊचं सत्त आपलं स्वागत करणार भाऊचं एक आपलं काय आभार व्यक्त करतो भाऊचे आणि इथं थांबतो आता वार्डाची मोठी जबाबदारी तुमचं आली तुम्ही येत्या काळात तुम वार्डाचे पूर्ण काम करण्यास सक्षम तुमच्या नेतृत्वात करणार आहे हो माझी जी नियुक्त केली मी या आपलं पदावर जी नियुक्ती झाली माझी वार्ड अध्यक्ष म्हणून मी माझ्या जव... माझी जव... माझ्यावर जेवढी जबाबदारी देईल मी तेवढं स्वीकारेन आणि मी ते पूर्णपणे काम करेन आणि तसंच विशाल भाऊच्या अंदर खाली आमचं साहेब साहेबांनी जी दिलं आणि विशाल भाऊच्या पक्ष प्रवेश केलेला आहे आज भारतीय जनता पार्टीत सावे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करेल पार्टीसाठी चांगलं काम करेल तसे आमचे मोठे भाऊ आहेत विशाल खंडागडे त्यांना सहकार्य करू जितकं होईल तितकं पक्षासाठी काम करू जे तरुण जी पिढी आहे यांच्यासाठी काहीतरी बेरोजगारीचा मार्ग आम्ही आमच्यातून काढू युवा जितके आमचे युवा आहेत तितके हे प्रयत्न करन साहेबांना पण हेच प्रयत्न करन भाऊ तर सोबत राहणारच आहे भाऊच्या पाठीमाग तर आम्ही खंबीरपणे उभा राहील पार्टी संभाजीनगर सिडको मंडळाच्या अंतर्गत आज या वार्डामध्ये भारतीय जनता शाखा उद्घाटन करण्यात आले या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब या भारतीय जनता पार्टी शेर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य किशोरजी शेतोळे महिला मोर्चाच्या आघाड्या अध्यक्षा दळपाई मॅडम युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुलदी दानगे आणि शिल्को मंडळाचे अध्यक्ष अमयजी देशमुख आणि इतर मान्यवरच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपक्ष प्रवेश आणि भारतीय जनता पार्टीच्या शाखेचा उद्घाटनाचा सोहळा पार पडला यावेळी माझे सहकारी म्हणून आजपासून रोहन मोरे या वार्डाचे वार्ड अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले त्यांच्या सोबत सचिन वरठे त्यांची पूर्ण टीम आहे त्याचप्रमाणे युवा नेतृत्व ऋषिकेश दाभडे यांना शेकडो कार्यकर्त्यासह आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आपण बघू शकता भारतीय जनता पार्टीचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचण्याचं कार्य आमच्या माध्यमातून या युवक माध्यमातून या पुढे राहणारे सर्वसामान्यांचे प्रश्न आमदार अतुलजी सावे साहेब खासदार साहेब आणि देशाचं नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देश महाराष्ट्राचा जो विकास होताय आणि त्यांच्या पावलावर पावठून सन्माननीय नेते अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून विधानसभा पूर्वता जो विकास झालेला आहे त्याच नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे माझ्यासोबत रोहन मोरे ऋषिकेश ताबाडे माझ्यासोबत आहेत आणि मी या शिल्क मंडळाचा सरचिटणीस माझ्या सहकार्या माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना माझ्या सोबत आल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो हा पक्ष च कार्य हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे या पक्षामध्ये तुम्ही कार्य करा तुम्हाला संधी मिळेल एक आज तुम्ही वार्डाचे अध्यक्ष झालात पण पुढे चालून तुम्हाला जिल्ह्याचं आणि शहराचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी भारतीय जनता पक्षामध्ये आहे पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन लागणार आहे तर त्या संदर्भात तुमचं काय येणारी महानगरपालिका प्रभाग रचनेनुसार होणार आहे भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकदीने ह्या महानगरपालिका मध्ये उतरणार आहे पक्ष आणि ने नेतृत्व जो उमेदवार देईन त्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू आणि जो उमेदवार राहीन आम्ही त्याला निवडून आणण्याचा आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर बसवण्याचा आमचा संकल्प या युवकाच्या माध्यमातून आम्ही सावेसाहेब आणि अध्यक्ष यांना दिलेला आहे मी विशाल खंडागे सिडको राजा बाजार मंडळाचा सरचिटणीस